महापालिका पश्चिम विभाग आणि पूर्व विभागातर्फे रविवार कारंजा ते शालिमार भागात अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. रस्त्यावरील अनधिकृत हॉकर्स आणि दुकानदारांचे अतिक्रमण काढून 2 ट्रक माल जप्त केला. आडगाव ट्रक टर्मिनल येथील गुदामात जप्त केलेला माल जमा करण्यात आला. गुरुवारी दुपारी अशोक स्तंभ, रविवार कारंजा, शालिमार भागात अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. अतिक्रम उपायुक्त नितीन नेर यांच्या आदेशानुसार पश्चिम विभागीय अधिकारी योगेश रकटे आणि पूर्व विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम अतिक्रमण विभाग प्रमुख प्रवीण बागुल, निलेश काळे, जगन्नाथ हमरे, सुमित दिवे, बापू लांडगे, रमेश शिंदे, मेघनाथ तिडके, बापू गायधनी, श्री बांगारे, जावेद शेख, मिलिंद शिंदे तसेच पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी रस्त्यावर अतिक्रमण करून व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांचे अतिक्रमण काढले. अतिक्रमण मोहीम राबवली जात असल्याची माहिती व्यावसायिकांना मिळताच व्यावसायिकांची एकच धावपळ उडाली. जागा मिळेल तेथे त्यांनी माल लपवण्याचा प्रयत्न केला. पथकाने कारवाई करत रस्त्यास अडथळा ठरणारे अतिक्रमण काढले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.